नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. रायगड दौऱ्यानंतर uddhav thackeray आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात. खासदार विनायक राऊत यांनी दिली दौऱ्याची संपूर्ण माहिती. उल्हासनगर गोळीबार प्रकरणी भाजप आमदार गणपत गायकवाडांना 11 दिवसांची पोलीस कोठडी, एकूण 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. रत्नागिरी शहरानजीक कुवारबाव येथे दुकानाला भीषण आग, आगीत महिला व्यावसायिकेचे ब्युटी पार्लर जळून खाक. आणि चिपळूणचे मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे यांची बदली, वसई विरार महानगरपालिकेमध्ये सहउपायुक्त पदाचा सांभाळणार कारभार. पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray रायगड दौऱ्यानंतर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर उद्या रत्नागिरी जिल्ह्यात सभा घेणार आहेत. कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी हा दौरा असून या संपूर्ण दौऱ्याची माहिती खासदार विनायक राऊत यांनी कणकवली येथे दिली आहे.
खास करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा जनसंवाद दौरा 1 तारीखपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. त्याच्या काल रायगड लोकसभा मतदारसंघाचा पहिला टप्पा झाला आणि दुसरा टप्पा 4 फेब्रुवारी, रविवार 4 फेब्रुवारी आणि सोमवार 5 फेब्रुवारी रोजी सिंधुदुर्ग ते रत्नागिरी म्हणजे चिपळूणपर्यंत या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये होईल. रविवारी ठीक 12:30 वाजता सावंतवाडी येथे गांधी चौकामध्ये जनसंवादाच्या रूपाने माननीय पक्षप्रमुख येतील. त्यानंतर कुडाळ जिजामाता चौक येथे शिवसंवादाच्या रूपाने शिवसैनिक आणि सिंधुदुर्गवासियांशी संवाद साधतील आणि त्यानंतर बरोबर 3-4 वाजता सिंधुदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर ते भेट देतील आणि भेट देत असतानाच कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय वैभव नाईक यांनी त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या निधीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासन आणि त्यांच्या गाभाऱ्याचं जे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, मंदिराचं सुद्धा नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, त्यात शिवप्रेमींना ते अर्पण करतील आणि त्यानंतर त्याच मालवणच्या जेटीवर आलेल्या शिवभक्तांना सुद्धा संबोधित करून झालं की एक 6 ते 6:30 भराडी देवीचं दर्शन घ्यायला जातील आणि तिथून बरोबर 7 वाजता कणकवली येथे कणकवली विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांशी आणि जनतेशी संवाद साधण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय जे आहे त्याच्या समोरचं जे मैदान आहे त्या ठिकाणी येतील आणि उपस्थितांशी संवाद साधतील. मुक्काम कणकवली येथेच आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा कणकवलीवरून निघाले की राजापूर जवाहर चौक, त्यानंतर धूतपापेश्वर मंदिर, मुख्यमंत्री पदावर उद्धवजी ठाकरे विराजमान झाल्यानंतर प्रत्येक रिजनचं एक एक मंदिर त्यांनी नूतनीकरण आणि सौंदर्य करण्यासाठी घेतलं होतं. त्याच्यामध्ये kokan रिजनचं धूतपापेश्वर हे एकमेव मंदिर आहे आणि त्यासाठी जवळजवळ 15 करोड रुपये त्यांनी मंजूर करून त्याचं काम झालेलं आहे. तिथे पाहणी करतील, दर्शन करतील धूतपापेश्वरचं आणि मग जवळजवळ 2 वाजता रत्नागिरी येथे आहेत. रत्नागिरीकरांना संबोधित करण्यासाठी आठवडा बाजार येथे ते जनसंवादाला उपस्थित राहतील आणि मग चिपळूणला जाताना सध्याच्या सरकारच्या निष्क्रियतेमुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची जी दयनीय अवस्था झालेली आहे, वर्षानुवर्ष आम्ही राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे विनंती करतोय, संबंधित मंत्री महोदयांना भेटतोय, पण लाडावलेल्या ठेकेदारांचे लाड पुरवण्यासाठीच ह्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग केला जातोय का अशी शंका येते. आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना जे अनेक अडचणी आहेत त्यापेक्षा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे रत्नागिरीवरून करबुडे मार्गे, उक्षी मार्गे वांद्रे येथे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर जातील आणि तिथून चिपळूण बरोबर 5 वाजता चिपळूण येथे ते हजेरी लावतील आणि चिपळूण येथे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या बाहेर चिपळूण विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक आणि नागरिक यांच्याशी सुसंवाद साधतील आणि पुढे मग मुंबईकरता रवाना होतील.
शिवसेनेच्या शिंदे गटाचे माजी कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर मुंबईला लागून असलेल्या उल्हासनगरमध्ये गोळीबार करणाऱ्या भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना 11 दिवसांच्या पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. आमदार गणपत गायकवाड यांनी जमिनीच्या वादातून उल्हासनगर येथील पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणी गणपत गायकवाड यांना उल्हासनगरच्या न्यायालयात हजर करण्यात आले. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलिसांनी आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात हजर करण्याची परवानगी मागितली होती. मात्र न्यायालयाने आरोपींना थेट हजर करण्याचे आदेश दिलेत. पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्तात न्यायालयात हजर केल्यानंतर आमदाराला 14 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्याच्यावर खुनाचा प्रयत्न आणि शस्त्रास्त्र कायद्यासारख्या गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेत पोलिसांनी 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय, ज्यामध्ये आमदारांसह 3 जणांना पोलिसांनी घटनास्थळी अटक केली आहे.
कोर्ट ने 14 फरवरी तक पुलिस कस्टडी दिया है. इसके ऊपर we cannot disclose anything. Investigation is going on, so it is not the right time to disclose anything. Court has considered our request and court ने 14 फरवरी तक पुलिस को टाइम दिया फॉर इन्वेस्टिगेशन. इसके ऊपर हम लोग कुछ अभी बोल नहीं सकते. It is not the right time to speak anything about the case.
Sir, VC से रिमांड कंडक्ट करने की जो पहले कोशिश हुई थी, आपने उसको रोका था, आपने एप्लीकेशन की थी।
नहीं, कोर्ट ने ये कोर्ट का खुद का ये था decision, so they have said that let the accused produce before the court for the fair consideration of the remand.
Sir, Ganpat Gaikwad यांच्या मुलाचं देखील नाव आलं आहे
और सर, गणपत गायकवाड़ ने कोर्ट के सामने आरोप भी लगाए पुलिस पे और
नहीं,
त्यांच्या.
जांच पे।
कुछ नहीं, कुछ आरोप, कोई आरोप किसके ऊपर नहीं
अरे बूम खाली
कोई आरोप नहीं लगा.
लगा है, कुछ नहीं हुआ है.
घे ना यार.
There is no allegation against anybody.
काय यार.
ठीक है?
सर, मुलाचं देखील नाव आलंय, मुलाचं देखील नाव आलंय, काय त्या संदर्भात?
नहीं, कुछ बात नहीं हुई. This part of argument.
हम सबमिशंस आपको बता नहीं
ये
सर,
सकते
सबमिशन, ठीक है.
मुलाचं नाव आलंय, त्या संदर्भात काय चर्चा झाली?
हैं क्योंकि इन्व्हेस्टिगेशन बहुत
हा,
मुलाचं नाव आलंय गणपत शेठ.
प्रायमरी स्टेज पे ते इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, आम्ही काही कमेंट नाही करू शकत.
नाही, ते सगळं तो इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, त्याबद्दल आम्ही काय बोलू शकत नाही. ठीक आहे, या स्टेजला काही बोलता येत नाही त्या संदर्भात. त्यांची जे case आहे.
Rahul will know, will like to know in English also in brief what happened in the court today. What was the
अरे काय?
Nothing. We have argued the remand and they have granted a police custody till 14th of February. ठीक है.
सर, डिफेंस का भी कुछ है ही नहीं है time. This is a remand, there is no question of demand.
Sir, the basic issues which you raised before the court, the basic issues you can outline.
See, it is unfortunate incident. Beyond that we cannot say anything. ठीक है, चलो.
Thank you, thank you, Rahul.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या आढावा बैठकीचे रत्नागिरीत आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना काँग्रेस विधान परिषदेचे आमदार भाई जगताप यांनी महाराष्ट्रातील जनता गद्दारी सहन करत नाही, येणाऱ्या निवडणुकीत जनताच भाजपाला जागा दाखवून देईल असा विश्वास व्यक्त केलाय. येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडी सत्तेत येईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
रत्नागिरी जिल्हा हा माझा जिल्हा आहे. आपल्याला माहिती असेल की 1999 साली मी दापोली मतदारसंघातनं विधानसभेची लढाई सुद्धा लढली होती आणि म्हणून माझी या मतदारसंघासाठी दोन जिल्ह्यांसाठी निवड झालेली आहे. त्याची प्राथमिक बैठक आज मी या ठिकाणी जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी लाड यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचं कामकाज पाहत आहे काँग्रेस पक्षाचं आणि त्यांचे सगळे सहकारी, माझे सगळे सहकारी, जिल्ह्याची सगळी कमिटी आणि तीन तालुका आमचे अध्यक्ष अशा नव्याने लोकांनी बोलून प्राथमिक याच्यासाठी म्हणतोय की याच्या माध्यमातून मग पुढच्या बैठका होतील, ज्या कदाचित दोन दोन तीन तीन तालुके एकत्र येऊन तिकडे बैठका होतील आणि तिथली परिस्थिती जी आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून इथे आपल्या सगळ्यांना माहीत असेल की विनायक राऊत सातत्याने गेल्या 2-3 वेळा सातत्याने निवडून आलेले आहेत आणि म्हणून आमच्या सगळ्यांचा असा एक अंदाज आहे, त्यांची अजून जरी त्यांची उमेदवारी जाहीर झाली नसली तरी साधारण जर ते उमेदवार असतील तर आपल्याला शिवसेनेचे उमेदवार असतील तर आपल्याला कशा पद्धतीने मदत करता येईल ही भावना सगळी आमच्या कार्यकर्त्यांची आहे, माझी आहे, तीच भावना आमच्या नेत्यांची आहे. आमचे जनरल सेक्रेटरी इंचार्ज नवीन रमेश चेन्निथला आलेले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली भिवंडीला कोकण विभागाची जी आमची बैठक झाली, कोकण विभागाची जी बैठक झाली त्याच्यामध्ये हा आम्ही निर्णय घेतला की आपण सगळीकडे जरी समजा आम्ही सगळ्या जागा जरी लढलो नाही 48-48 आणि तशा लढता येणार नाही, महाविकास आघाडी म्हणून काही जागा काँग्रेसमध्ये, काही जागा शिवसेना, काही जागा बाळासाहेबांच्या राष्ट्रवादी हे होतील. आणि आता आपल्याला माहिती आहे की 4 दिवसापूर्वी.
आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेनेचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांची उमेदवारी पक्षाने जाहीर केली आहे. एकीकडे खासदार विनायक राऊत यांची उमेदवारी जाहीर झाली तर दुसरीकडे शिंदे गट आणि भाजपात उमेदवारीवरून एकमत होत नसल्याचे सांगत विनायक राऊत यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास अतुल रावराणे यांनी व्यक्त केलाय.
उमेदवार मिळत नाही का राऊत साहेबांचं काम आणि लोकांचा जनसंपर्क आहे, त्यांचं लोकांमध्ये असलेले त्यांची लोकप्रियता, त्याच्यामुळे त्यांना उमेदवार मिळत नाही. आणि जरी उमेदवार दिला तरी तो उमेदवार 2.5 लाख फरकाने नक्कीच पराभूत झालेला असेल.
रत्नागिरी शहराजवळील कुवारबाव येथे रात्री 12च्या सुमारास एका दुकानाला भीषण आग लागली आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना येथील दुकानातून धूर येताना दिसला. तात्काळ याबाबतची माहिती अग्निशमन यंत्रणेला कळवण्यात आली. मात्र बंब घटनास्थळी पोहोचेपर्यंत दुकानाने पेट घेतला होता. अखेर नागरिकांच्या मदतीने नगरपालिका व MIDCच्या बंबाने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. हे जळालेले दुकान कॉस्मेटिकचे असल्याने सर्व सामान जळून खाक झाले. सदर घटनेची माहिती मिळताच उद्योजक किरण सामंत यांनी घटनास्थळी धाव घेतली व त्यांनी या दुकान चालकाला धीर दिला. अत्यंत मेहनतीने एक महिला येथे ब्युटी पार्लरचा व्यवसाय करत होती. या महिलेला नुकसान भरपाईची रक्कम तात्काळ दिली जाईल असे आश्वासन उद्योजक सामाजिक कार्यकर्ते किरण उर्फ भैया सामंत यांनी यावेळी दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील सावर्डे नजीक निवळी गावात स्वयंपाकघरात बिबट्या शिरल्याची घटना घडली. महिलेने धैर्य दाखवत त्या बिबट्याला कोंडून ठेवले. यावेळी रागाने बिबट्या अंगावर आल्यावर त्याला बसायची आज्ञा सुद्धा महिलेने दिली आहे. एका व्हायरल व्हिडिओतून हा प्रसंग समोर आला असून ही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सर्वत्र पाहायला मिळते. चिपळूण नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे यांची वसई विरार महानगरपालिकेमध्ये बदली झाली आहे. प्रसाद शिंगटे यांनी चिपळूणचा 2021च्या महापुरानंतर कार्यकाळ सांभाळला होता. शहरातील 3 मुख्य प्रकल्प त्यांनी तडीस नेल्यामुळे नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. अनेक वर्ष बंद असलेले सांस्कृतिक केंद्र, शिवाजीनगर येथील कचरा प्रकल्प, अण्णासाहेब क्रीडा संकुलातील बॅडमिंटन कोर्ट हे 3 मुख्य प्रकल्प पालकमंत्री उदय सामंत यांच्या विशेष सहकार्याने त्यांनी पूर्ण करून दाखवले. प्रशासकीय कारभार सांभाळताना प्रशासन आणि नागरिकांमध्ये योग्य समतोल साधल्याने त्यांना यश आलं. या काळात उत्तम कामगिरी केल्याबद्दल चिपळूणचे नागरिक शिंगटे यांच्या कारभाराबद्दल समाधान व्यक्त करत आहेत. प्रसाद शिंगटे यांना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 7 वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्यांची बदली झाल्याची माहिती मिळत आहे. वसई विरार महानगरपालिकेमध्ये सहउपायुक्त म्हणून ते कार्यभार सांभाळणार आहेत. पेण तरखोप येथे एका घराशेजारील जाळ्यात धामण साप अडकल्याची घटना घडली. 6 फूट लांब असलेला धामण जातीचा हा साप पेण तालुक्यातील तरखोप येथील रहिवासी पांडुरंग पाटील यांच्या घराच्या परिसरात जाळ्यात अडकला असल्याची माहिती सर्पमित्र योगेंद्र विरकर यांना देण्यात आली. क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेऊन सर्पमित्र योगेंद्र विरकर यांनी मोठ्या शिताफीने जाळ्यात अडकलेल्या धामण सापाला बाहेर काढून जीवदान दिले.
6 फूट 7 फूट आहे.
हा किरणने सांगितलं सर.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.